तर बघा काय माहिती आहे, शिक्षण सेवक कालावधी कमी करा संघटनेची मागणी. तुटपुंज्या मानधनाने आर्थिक अडचणी वाढल्या. राज्यातील शिक्षण सेवकांचा 3 वर्षाचा कालावधी रद्द करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्यास अभ्यास समिती स्थापन करावी. समितीचा अहवाल येईपर्यंत शिक्षण सेवकाचे मानधन वाढवावे, किमान कालावधी कमी करावा अशी मागणी शिक्षण सेवक समन्वय समितीच्या वतीने जावेद तांबोळी, प्रणव शेटे, रोहित दाभोळे, राधिका जगदाळे यांनी सांगलीत शुक्रवारी पत्रकार बैठकीत केली. या मागणीसाठी लवकरच राज्यस्तरीय शिक्षण परिषद घेण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. ते म्हणाले की सरकारने सर्वात मोठी शिक्षक भरती करून सुमारे 21,000पेक्षा जास्त शिक्षकांची पदे भरली आहे. अनेक वर्ष नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना नोकरी मिळाल्याचा आनंद आहे. मात्र शिक्षण सेवकांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागत आहे. काही शिक्षण सेवकांना इतर जिल्ह्यात जाऊन अल्पशा मानधनावर काम करताना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे समान काम समान वेतन तत्वानुसार हे पद रद्द करावं. ते म्हणाले की स्वतःची गुणवत्ता सिद्ध करूनही पुन्हा 3 वर्ष प्रोबेशन कालावधी लावणं अशोभनीय आहे. संतोष मगर म्हणाले, 2019 व 2024मध्ये झालेल्या शिक्षक भरतीत शिक्षकांचे वय सरासरी 35 वर्ष आहे. त्यामुळे त्यांना कमाल 23 वर्ष अल्पसेवक काळ मिळतो. त्यातही 3 वर्ष शिक्षणसेवक म्हणून काम करणं अन्यायकारक आहे. शिक्षणसेवकाच्या मागण्या योग्य आहेत. त्यांना समान वेतन, समान काम, समान पेन्शन द्यावी. शिक्षण सेवक पद रद्द होईपर्यंत 40,000 रुपये मानधन द्यावे. त्यांच्या लढाईत शिक्षक संघटना ताकदीशी पाठीशी आहेत, अशी ग्वाही जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे व शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष अमोल माने यांनी दिली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.